नमस्कार. जीवन आणि अध्यात्माच्या सातव्या भागात तुमचं स्वागत आहे. मागील भागात आपण मुमुक्षत्व आणि नवविधा भक्ती पाहिली. आज आपण भारतीय अध्यात्माच्या चार मुख्य स्तंभांवर चर्चा करणार आहोत. ते चार मार्ग जे आपल्याला अंतिम सत्याकडे घेऊन जातात: ज्ञान, भक्ती, कर्म आणि योग. अनेकदा लोकांना वाटतं की त्यांनी एकतर ज्ञानी बनावं किंवा त्यांनी भक्ती करावी, कर्म करत राहावं. पण भारतीय परंपरेनुसार हे चारही मार्ग समान शक्तिशाली आहेत आणि प्रत्येक व्यक्तीसाठी कोणताही एक मार्ग अधिक नैसर्गिक असतो. ज्ञान मार्ग म्हणजे नॉलेज, ज्ञान योगा. हा मार्ग तर्कशुद्ध विचार आणि आत्म अन्वेषणावर आधारित आहे. ज्ञानी साधक सातत्यानं हा प्रश्न विचारतो, मी कोण आहे, मी इथे का आलेलो आहे? हा मार्ग विवेक आणि वैराग्य यावर जोर देतो. जग आणि मी हे सत्य नाही, ब्रह्म हेच सत्य आहे. हे केवळ बुद्धीने समजून घेणे आणि ते अनुभवणे. हा मार्ग अत्यंत कठीण आहे, तीव्र आहे आणि बुद्धिजीवी लोकांसाठी आहे, जे जास्त तर्कसंध विचार करतात. भक्ती मार्ग, पाथ ऑफ डिवोशन, भक्ती योगा. हा मार्ग भावना आणि प्रेमावर आधारित आहे. हा मार्ग बहुसंख्य लोकांसाठी सर्वात सोपा आणि नैसर्गिक आहे. या मार्गात साधक परमेश्वराला मालक, सखा, प्रियकर किंवा पिता मानून त्याच्याशी केवळ प्रेमाने जोडला जातो. यासाठी श्रद्धा आणि समर्पण सर्वात महत्त्वाचे आहे. आपण मागच्या एका भागात सांगितलेले नवविधा भक्तीचा वापर याच मार्गात केला जातो. कर्ममार्ग, पाथ ऑफ ॲक्शन, कर्मयोगा. हा मार्ग सांगतो की संन्यास घेणे म्हणजे डोंगरावर जाऊन बसणे नाही. आपले दैनंदिन कार्य हेच आपले मंदिर आहे. कर्मयोगी फळाची अपेक्षा न ठेवता आपले कर्तव्य करतो. उदाहरणार्थ, एक डॉक्टर रुग्णाची सेवा करतो, पण रुग्ण बरा व्हावा या फळाची चिंता न करता आपले सर्वोत्तम प्रयत्न करतो. जेव्हा कर्म फळाच्या आसक्तीशिवाय केले जाते तेव्हा ते बंधनकारक न राहता मुक्तीचे साधन बनते. कर्मण्येवाधिकारस्ते महाफलेषु कदाचन. योग मार्ग, पाथ ऑफ राजयोगा, अष्टांग योग. योग मार्ग हा शरीर आणि मनावर नियंत्रण मिळवण्याचा एक पद्धतशीर वैज्ञानिक मार्ग आहे. पतंजलींनी सांगितलेले अष्टांग योग जसं यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी याचा समावेश होतो. प्राणायाम म्हणजे श्वास नियंत्रण, आसन म्हणजे शारीरिक स्थिरता, यामुळे मन स्थिर होतं. त्यामुळे साधकाला पुढील टप्प्यात धारणा म्हणजे एकाग्रता आणि ध्यान, मेडिटेशन ह्या टप्प्यामध्ये प्रवेश मिळतो. आधुनिक काळात हटयोगा याच मार्गाची शारीरिक बाजू शिकवतो.
हे चारही मार्ग एकाच गंतव्यस्थानावर घेऊन जातात. तुमच्या जीवनात प्रवृत्ती कोणती आहे? विचार करण्याची, भावना व्यक्त करण्याची, काम करण्याची की शरीरावर नियंत्रण मिळवण्याची, त्यानुसार तुमचा मार्ग निवडावा लागतो. पुढच्या भागात आपण काही चुकीच्या समजुती दूर करू. अध्यात्म, कर्मकांड, व्रते, तीर्थयात्रा यांचा संबंध काय आहे हे तपासूया. तर जीवन आणि अध्यात्म ऐकत राहा. तुम्हाला जर ही काही माहिती उपयुक्त वाटली, जाणवली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करायला विसरू नका आणि शेअर करा. Thank you.